त्यांना हा काय पहिला दिवस नाहीये, पण एकनाथ शिंदे साहेबांना धमकी देणे म्हणजे हा फार मोठा प्रकार झालेला आहे आणि हे कोणी सहन करणार नाही. एकनाथ शिंदेना धमकी द्यायला आणि त्यांना हे करायला एवढी जर हिंमत होत असेल तर शिवसैनिक आहे तो रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे, पालकमंत्री पदांचं वाटप रखडलेलं आहे, नेमकं काय चाललंय?
भाऊ स्मार्ट
एक दोन दिवसामध्ये आपलं म्हणणं तर उत्तर मी निश्चितपणाने देईन, कारण की शेवटी 2 दिवसामध्ये पालकमंत्री डिक्लेअर होतील.
जळगावचा विषय प्रलंबित आहे. जळगावचा नेमकं तिघे पक्षांकडून दावा केला जातोय. भाजप.
आम्ही तिघजण वाटून घेऊ.
भाऊ स्मार्ट प्रीपेड भाऊ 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 स्मार्ट प्रीपेड बसणार नाही असं म्हटलं जात आहे, पण राज्यामध्ये छुप्या पद्धतीने स्मार्ट बसवणं सुरू आहे.
कसलं?
स्मार्ट प्रीपेड जे आहे ते बसणार नाही मीटरचा विषय, पण छुप्या पद्धतीने ते बसवणं सुरू आहे.
नाही, असं नाही होणार. असं असेल तर आपण माहिती द्या, आपण लगेच त्या अधिकाऱ्यांना सूचना करू.
भाऊ, बीड हत्येप्रकरणी धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं संभाजीराजे म्हणतायत.
जो तो त्याची मागणी करतोय, पण शेवटी हा अधिकार माझा नाही आहे, हा अधिकार देवेंद्रजी आणि अजितदादांचा अधिकार आहे, त्यामुळे ते निर्णय घेतील.
हो, सुरेश धसांनी गंभीर आरोप केले मुंडेंवरती, 3 कोटीची डील झाल्याचं त्यांच्या सरकारी बंगल्यावर.
खंडणी प्रकरणामध्ये.
मला त्याच्यातलं काहीच माहीत नाही की शेवटी त्या घटना ज्या घडल्या आहेत त्या तिकडच्या भागात घडलेल्या आहे, पण त्या आपण तुमच्या आमच्यासारख्याकडनं आम्ही पण ऐकतोय. तपास चालू आहे, त्याच्यामध्ये देवेंद्रजींनी काल म्हटलंय की कोणीही असेल त्याला आम्ही पाठीशी घालणार नाही.
ST घोटाळ्याचा.
गिरीश महाजनांना काल पागल म्हणून उल्लेख झालेला आहे. खडसेंनी गिरीश महाजनांना पागल म्हटलेलं आहे काल एक वक्तव्य करताना.
हे मी मागेही बोललो होतो की या दोघांच्या गोष्टी ज्या आहेत या दोघांनी सांभाळल्या पाहिजे, कारण की गिरीश भाऊ आणि नाथाभाऊ हे मागच्या काळामध्ये एकत्र राहिलेले नेते आहेत. एकमेकाला पागल म्हणून काही सगळ्या गोष्टी होत नाही. कोणी पागल नाही आहे, सगळे हुशार आहेत दोघंही. हुशारी करावी, पागलपण करू नये.
मागच्या.